आज आपण पुणे ग्रामीण पोलीस शिपाई भरती संदर्भातला 24 सप्टेंबर 2024 रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. पोलीस शिपाई भरती 2022-23 संदर्भातल्या उमेदवारांसाठीच्या सूचना आलेल्या आहेत. पोलीस शिपाईची तात्पुरती निवड यादी म्हणजे प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट आणि तात्पुरती प्रतीक्षा यादी म्हणजे प्रोव्हिजनल वेटिंग लिस्ट जे आहे, तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे संपूर्ण अपडेट आहे. पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांच्या स्थापनेवर रिक्त असलेल्या पोलीस शिपाई संवर्गातील 448 पदांसाठी मैदानी चाचणी व लेखी परीक्षा पूर्ण झाली असून त्याबाबत एकत्रित गुणांची यादी 9 सप्टेंबर 2024 रोजी, सुधारित एकत्र गुणवत्ता यादी 13 सप्टेंबर 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यामध्ये प्राप्त आक्षेपांची पूर्तता करून तसेच EWS प्रवर्गाच्या मराठा समाजाच्या उमेदवारांनी दिलेल्या हमीपत्रानुसार SC, BC, OBC, open प्रवर्गामध्ये वर्ग केले आहे. प्रवर्गातील मराठा समाजाच्या उमेदवारांनी दिलेल्या हमीपत्रानुसार केलेला आहे. ओपन प्रवर्गामध्ये वर्ग करून पोलीस शिपाई संवर्गातील प्रवर्गनिहाय रिक्त पदानुसार तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी तयार करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांच्या स्थापनेवरील रिक्त असलेल्या पोलीस शिपाई संवर्गाच्या 448 पदांसाठी घेण्यात आलेले शारीरिक मैदानी चाचणी व लेखी परीक्षेचे NCC गुण 5 यांचे एकत्रीकरण करून मूळ कागदपत्रे तपासणीच्या अधीन राहून उमेदवाराची निवड यादी व प्रतीक्षा यादी तयार करण्यात आली असून उमेदवाराच्या माहितीकरता या कार्यालयाच्या संकेतस्थळावर puneruralpolice.government.in या संकेतस्थळावर, तसेच mahapolice.government.in या संकेतस्थळावर, तसेच महा ITचं policerecruitment2024.mahait.org या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची. ज्या उमेदवारांनी पुणे ग्रामीण पोलीस शिपाई भरतीसाठी अर्ज केला होता, तर त्यांच्यासाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. 24 सप्टेंबर 2024 रोजीचं संपूर्ण यादी जी आहे ती मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. ज्या उमेदवारांना काही हरकती आक्षेप असल्यास त्यांना 24 तासाच्या आत त्यांच्या हरकती आक्षेप सादर करायचे आहेत. हे संपूर्ण अपडेट जे आहे ते मी आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध करून दिलेले आहे किंवा तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवरनं PDF बघू शकता. ज्या उमेदवाराने पुणे ग्रामीण पोलीस शिपाई भरतीसाठी अर्ज केला होता, मैदानी चाचणी व लेखी परीक्षा दिलेली आहे, तर त्यांची जी लिस्ट आहे, सिलेक्शन लिस्ट आणि वेटिंग लिस्ट ती लावण्यात आलेली आहे. याच्यावर काही हरकती आक्षेप असल्यास तुम्ही त्याच्यावर घेऊ शकता. अशा प्रकारचे application number, chest number, gender, उमेदवाराचं नाव, जन्मतारीख, कॅटेगरी, पॅरलल रिझर्वेशन, फिजिकलचे मार्क्स, रिटनचे मार्क्स, NCC असेल तर त्याचे मार्क्स, फायनल मार्क्स म्हणजे टोटल मार्क्स आणि रिमार्क अशा प्रकारची ही यादी आहे. तर पुणे ग्रामीण पोलीस शिपाई भरती संदर्भातलं आलेलं हे संपूर्ण अपडेट होतं. तर जर तुम्ही पुणे ग्रामीण पोलीस शिपाई भरतीसाठी अर्ज केला होता, मैदानी व लेखी परीक्षा दिलेली आहे, तर तुम्ही इथं ना तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं असेल तर यादीमध्ये तुमचं नाव चेक करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या सर्व मित्रमंडळी पर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करत राहा आणि तुम्ही कुठल्या परीक्षेची तयारी करत आहात तेही कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून जायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.